आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
तुळस ही ऑक्सिजन देणारी मशीन आहे, परंतु सध्या या तुळशीला आपण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या कुंडीमध्ये बंदिस्त केलं आहे आणि तुळशीमधील शास्त्रही आपण विसरलो आहोत. त्यामुळे ऑक्सिजनची पातळी वाढविण्यासाठी बांबूची लागवड करा, असे आवाहन कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असलेले राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी व्यक्त केलं आहे. तसेच भारत सरकारने बांबूमध्ये एवढं काय दडलं आहे याचं संशोधन करण्यासाठी एक हजार कोटींची तरतूद केली असल्याचेही त्यांनी सांगितले. डॉक्टर सुयोग कुलकर्णी यांच्या घरी आज पाशा पटेल यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं.
मला वाटतं इथं तुम्ही सगळे हिंदू आहो, मला सोडून सगळे हिंदू आहो तुम्ही. अजून एक आहे का? दोघं तिघं जण. हा, तर आम्ही दोघं तिघं जर सोडलो तर बाकी सगळे हिंदू आहेत. आता हिंदू धर्मामध्ये काय चमत्कार आहे? हिंदू धर्म ज्यांनी स्थापन केला, मला नाव सांगता येत नाही, वकील साहेब सांगते ते म्हणजे का, तर मला एकदा राम जेठमलानीच्या समोर मी भाषण करताना रामायणातलं उदाहरण दिलं आणि महाभारताचं आहे म्हणून सगळे लोक बोंबले, अरे ते ते रामायणाचं म्हणून मुसलमानांनी एवढी बी चूक करले का बाहेर म्हणलो, पुन्हा टाळ्या वाजल्या. त्याच्यामुळं त्याच्यामुळं मी काय म्हणतो की हिंदू धर्म हिंदू धर्म ज्यांनी स्थापन केला ना, त्यांनी एक काम केलं. काय काम केलं? त्याला वाटलं की हिंदू लोक आपले वाचावे, मरू नये म्हणून हिंदूसाठी एक मशीन दिली त्यांनी. जन्मले की मशीन काय? तुळशीचं झाड. तुळस काय करते? ऑक्सिजन देते. म्हणून तुळस नाही असं हिंदूचं घर नाही. म्हणजे तुमच्या त्या धर्मसंस्थापकांनी सांगितलं, बाबा ऑक्सिजन नाही ते मरून हे पडू, बरोबर आहे का? म्हणून तुम्हाला ते धर्माचा आधार देऊन तुम्हाला हे दिलं. पण तुम्ही एवढे कर्तृत्वान निघालो तर तुमच्या आज्या पंजाला म्हणलं तुझ्या येड्या माईला म्हणलं. म्हणजे काय केलं तुम्ही आता की तुळस कुठं लावलं तुम्ही? प्लास्टर ऑफ पॅरिसच्या कुंडीमध्ये. तुळशीला म्हणलं तुझी माय वाढ बरं कशी वाढली बघतो, दे बरं माझ्या माईला ऑक्सिजन, दे बरं माझ्या बायकोला, असं केलं आपण. तरी आपण येडे आहोत. आपण त्याच्यातलं शास्त्र विसरलो, सायन्स विसरलो. आता गंमत अशी आहे की आपल्या पूर्वजांनी आपण जगावं म्हणून आपल्याला काय दिलं, तर आपल्याला दिलं हे एक एक तुळशीचं झाड दिलं, मिनी ऑक्सिजन प्लांट दिलं. का? तो श्वास घेतो. ऑक्सिजन म्हणजे प्राणवायू. ऑक्सिजनचं नाव काय ठेवलंय? प्राणवायू. या वायूशिवाय प्राण राहू शकत नाही. प्राणवायू कोण आहे? ऑक्सिजन आहे. प्रत्येकाला ऑक्सिजन लागतं. आणि आपले दुश्मन कोण आहे? कार्बन.
आता ह्या कलियुगामध्ये आपण काय दिलं लेकरा बाळाला? प्रत्येकाला आपण कार्बनची मशीन दिली हातात, ही फटफटी. एक लिटर पेट्रोल जळालं की तीन किलो कार्बन तयार होत आहे. इथं बगर मोटरसायकलचं कोण आलंय का? प्रत्येक जण तुमच्या मौतीचं सामान तयार करत आला तुम्ही. पुढे गेलो मागे सामान मौत तयार झाली आपली. तर हे सगळं मोठं दुर्दैव आहे. कोण कोण समजून सांगावं, कोणाला समजून सांगावं? अशी ही सगळी वाईट परिस्थिती आहे. आणि ही वाईट परिस्थिती जर आता थांबवायची असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, पृथ्वीवर डिझेल पेट्रोल कोळसा जाळायचं बंद केल्याशिवाय, झाडं लावल्याशिवाय आपण कोण वाचणार नाही. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, मरण लांब नाही, मरण लई जवळ आलंय. कुठं जवळ आलंय मरण? तर सतराशे पन्नास मध्ये पहिले इंजिन तयार झालं. ज्या दिवशी पहिले इंजिन तयार झालं त्या दिवशी तीनशे ऐंशी पीपीएम हवेमध्ये कार्बनचं प्रमाण होतं, तीनशे ऐंशी पीपीएम. अडीचशे वर्षामध्ये आता ते प्रमाण झाले चारशे बावीस पीपीएम. हवेमध्ये कार्बन किती पाहिजे? साडेतीनशे पीपीएम. आणि तुमचं आमचं राम नाम सत्य आहे, सत्य बोलो सत्य आहे, कधी होणार आहे? चारशे पन्नास पीपीएम कार्बन झाल्यानंतर. आणि मग एकदा एकदा एवढं कार्बन झालं की मग तुम्हाला कुणी वाचवू शकत नाही, जगात कुठली ताकद नाही की तुम्ही वाचायची. आणि मग आता वाचायचं सगळ्यात मोठा जर ते हत्यार असेल तर कार्बन कमी करावं लागणार आहे आणि ऑक्सिजन वाढवावं लागणार आहे. कार्बन कमी करणे, ऑक्सिजन वाढवणे, तापमान कमी करणे आणि हे ऑक्सिजन वाढवणे, ही जर गोष्ट करायची असेल तर हे करण्यासाठी झाड करावं लागणार आहे. झाड कुठलं? तर ते झाड जे काही कार्बन कार्बन लई खाते, सगळ्या झाडापेक्षा लई कार्बन खाते आणि ऑक्सिजन देते. एक बांबूचं एक झाड एक माणसाला वर्षाला दोनशे ऐंशी किलो ऑक्सिजन लागते, बांबूचं एक झाड तीनशे वीस किलो देते. आणि बांबू जगात जेवढे झाड आहेत त्या सगळ्या झाडापेक्षा अधिक तीस टक्के कार्बन खाते, राक्षसासारखं. एवढं भयानक ते बांबू आहे. आणि म्हणून हे आम्ही घेऊन आलो. आणि आता ह्या बांबूपासून हजारो गोष्टी तयार होऊ शकतात. बांबूपासून कपडा, तिथं माणसं झाले होते. बांबूपासून इथं म्हणल्यानंतर काही लोक आपल्याला येड्यात काढते, डिझेल पेट्रोल तयार होते. तर आपण तिथं मुंबईत कोणाला बोलवलो होतो? साडेचार हजार कोटी रुपये खर्चून भारत सरकारने नेदरलँड आणि फिनलँडच्या माध्यमातून रोज दोन लाख लिटर बांबूपासून इथेनॉल बनवायची रिफायनरी उभी केली. आता चालू होणार आहे पुढच्या महिन्यात, त्याचा सीएमडी तिथं आला. त्याच्यानंतर जेवढे बॉयलर आहेत तिथं आता तुमच्या ह्याच्यामध्ये जालन्यामध्ये आता हे सहा वाजता जर तिकडं बघितलं एम I D C मध्ये तर नुसतं धुराडा दिसतंय. म्हणजे आता मरतं का की जालना वाटतंय, एवढं धूर टाकते तिथं. हे कोळशाचं एवढं जे प्रमाण आहे ते कमी करता येते का? ते कमी करण्यासाठी सरकारने निर्णय केला. मग आता किती वापर लागणार आहे? तर एन टी पी सी नावाची वीज निर्माण करण्याची भारत सरकारची संस्था आहे, त्याचा प्रमुख आपण आणलं होतं की किती लागणार आहे कोळशाची जागी. म्हणजे निम्मा भारत जरी बांबू लावला तरी कोळसा कम पडत, एवढं बांबू लागणार आहे, हे बी तिथं लोक आणते. त्याच्यानंतर आता झिरो पॉईंट दोन म्हणजे आता काही दिवसानंतर ही जमीन आहे ती बंजर होणार आहे, त्याच्यातून आपल्याला खायला माल काही माल निघणार नाही अशी वेळ आलेली आहे. ती वेळ का आली? आणि त्याच्या आता ते जर वाढवायचं असेल तर त्याला काय लागणार आहे? तर त्याला एक तर शेणखत लागणार आहे. आता एवढं शेणखत म्हणजे किती गाई लागतील? शक्य आहे का? ते शक्य नाही. त्याच्याऐवजी काय पर्याय? त्याच्याऐवजी पर्याय बांबू आहे. बांबूपासून चारकोल तयार करणे, चारकोल पासून खत तयार करणे, ते खत जमिनीत घातलं तर जमिनीची उत्पादकता पहिल्यासारखी वाढता येऊ शकते. ही एक गोष्ट आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला लोखंड आहे. लोखंड आहे, एक टन लोखंड तयार केले की नऊ टन कार्बन डायऑक्साईड निघाले. लोखंड तयार करणं म्हणजे मानवजात मरणार आहे. आता लोखंडाशिवाय जमत बी नाही, मग काय करायचं? मग आता पस्तीस लोकांची कमिटी तयार केली भारत सरकारने की ग्रीन स्टील कसं तयार करायचं, ते बगर कोळसा न जाळता लोखंड तयार करता येते का? करता येते. कशानं? बांबूपासून. बांबू जाळून लोखंड तयार करता येते. तर असे वेगवेगळे सगळे शोध सुरू झालेले आहेत आणि या सगळ्या विषयावर आपण चर्चा याच्यामध्ये केली, काय म्हणतो मुंबईमध्ये. आणि एवढं चांगलं झालं की सी एन बी सी आवाज नावाचं जगभरामध्ये हिंदी ऐकणारे जगभरातले जे लोक आहेत, सोन्यातले, डायमंड मधले, चांदीमधले, म्हणजे व्यापार, कमोडिटी, सगळा व्यापार जगात हिंदी कळणारे लोक सगळे ते C N B C channel बघतात. सी एन बी सी चॅनलने आपला शो पाच कार्यक्रम केले अर्धा अर्धा तासाचे आतापर्यंत. आणि आता माझ्यापेक्षा सुद्धा चांगली माणसं बोलणारे व्यापारी तयार झाले. अतुल चतुर्वेदी सारखा माणूस जे गौतम अडाणीचा साखर विभागाचा प्रमुख आहे, तो माणूस आता बोलायला सुरुवात केली. तर हे सगळे लोक आपण आणून डोक्याला डोके घासले आपण आणि आपण समाजाची दिशाभूल करत नाही एवढी खात्री पडली. आपण जे हातात विषय घेतलेला आहे हा विषय आता मानव जात वाचवायचा विषय आहे. हे एकदा सगळ्या शास्त्रज्ञाकडून, मुख्यमंत्र्याकडून, राज्यपालाकडून, सचिवाकडून, शास्त्रज्ञाकडून तीन चारशे शेतकऱ्याला आपण समजून सांगितलं. एक हजार कोटी रुपये भारत सरकारने बांबूमध्ये काय काय दडलेलं आहे हे शोधायसाठी एक हजार कोटी रुपयाची घोषणा त्यांनी काल केली. एवढं मोठं काम या संदर्भामध्ये होणार आहे.